आज आपण मस्तपैकी असे kakadiche dhapate बनवणार आहोत. तर एकदम सोप्या पद्धतीने सांगितलेले आहे आणि एकदम फटाफट. तर चला बनवूया आणि एकदम टेस्टीसुद्धा. तर त्यासाठी मी इथे काकडी घेतली, काकडी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, त्याचे दोन भाग केले आणि त्याला चांगली अशी बारीक किसणीने किसून घ्यायची. तर एक परात घेतली आणि बारीक किसणीने चांगलं किसून घ्यायचं. तर तुम्ही ते जाड किसणी वगैरे नका घेऊ. जर जाड किसणी घेत असाल तर ते चटणी बनवतो ना त्यावेळेसच जाड चटणीने छान असं किसून घ्यायचं. तेव्हा कसं आहे चटणी छान होते. पण आपल्याला जर dhapate बनवायचे आहे किंवा पराठे बनवायचे आहे त्यासाठी अशा प्रकारची बारीक किसणीचाच वापर करा तुम्ही.
किसलं तर मस्त असं याचं पाणी निघते, बघू शकता. म्हणून जाड किसणीने नाही करायची यांनी, जेव्हा आपण चटणी बनवतो ना तेव्हाच या जाड किसणीने करायची मस्तपैकी. तर हे बघा असं किसून झालेलं आहे. तर याच्यासाठी मी इथे घेतलेला आहे कांदा, बघू शकता, लसणाच्या कळ्या 20 वगैरे तुम्ही आपल्या आवडीनुसार घ्या. एक टोमॅटो घेतला, थोडंसं सांबार, इथे अद्रक बारीक चिरलेलं आणि थोडासा मी इथे आंबा घेतला कच्चा. आता सध्या आंबे आहेत सीझनमध्ये, नाहीतर मग टोमॅटो जास्त टाकला असता. किंवा जिरं घ्या, मी इथे जिरं घेतलेलं आहे आणि याची छान अशी पेस्ट करून घ्यायची. हे बघा मस्त असं बारीक केलेलं आहे. आता आपल्याला जर आता मला एवढे नाही करायचे आहे तर मी थोडेसेच घेते या गंजामध्ये, बघू शकता. मतलब मी पाणी पूर्ण घेणार आहे.
आता जे आपण मिक्सरच्या पॉटमध्ये जे काढलेलं होतं पेस्ट ती सगळी टाकून घ्यायची आणि आता मिक्सरच्या पॉटला जी पण राहिलेली आहे त्यामध्ये पाणी टाकून चांगलं असं मिक्स करून सगळं यामध्ये टाकायचं, कारण की आपल्याला यामध्ये पाणी लागणारच आहे. त्याच्यापेक्षा मिक्सरच्या पॉटला चांगलं विसळून यामध्ये सगळं पाणी टाकून द्यायचं. एकदम पण जास्त नाही, तर व्यवस्थित थोडं प्रमाणात टाकायचं, नंतर लागलं तर नंतर टाक. नंतर यामध्ये टाकून घ्यायचं आहे
मीठ, हळद, हळद पावडर, धने पावडर, थोडासा तुम्हाला गरम मसाला टाकावं वाटलं तर टाका, मी इथे थोडासाच घेत आहे अगदी. नंतर तिखट, थोडंसं तिखट आपल्या आवडीनुसार, मुलं कसे खातात वगैरे त्यानुसार. तांदळाचं पीठ घेतलेलं आहे ते टाकलं.
नंतर एखादी चम्मच बेसन. नंतर यामध्ये ही कणिक लागली तशी घ्या, एकदम जास्त पण घेऊ नका, आपल्या काकडीची टेस्ट आली पाहिजे.
आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. वाटलं तर तुम्ही हाताने सुद्धा मिक्स.
लागलं तसं तुम्ही पीठ आणि पाणी टाकू शकता यामध्ये, म्हणजे कणिक आणि थोडंसं ज्वारीचं पीठ असेल तर ज्वारीचं सुद्धा तुम्ही टाकू शकता, छान लागतं. गुठळ्या नाही राहिल्या पाहिजे यामध्ये, अशा प्रकारे हे मिक्स करायचं. नाही तर मग सरळ सरळ हाताने चांगलं मिक्स करायचं. हे बघा असं राहते, असं हाताने कस करून, म्हणजे त्याचे गडे वगैरे काही राहणार नाही, पीठ असं कोरडं. आणि याला थोडंसं 5 मिनटं वगैरे असं झाकून ठेवायचं. बघा वेळ झाकून ठेवू, 5 मिनटासाठी रेस्ट देऊ. बघा 5 मिनटं रेस्ट दिली. आता थोडंसं मी याला चाखूनसुद्धा बघणार आहे, म्हणजे मीठ वगैरे थोडंसं मीठ लागते, थोडंसं मीठ टाकणार आहे. आणि याला पुन्हा मिक्स करून याचे आपण पराठे बनवणार आहोत. इथे मी गॅस ऑन केलेली आहे, यावर ठेवला डोस्याचा तवा, त्याला गरम होऊ द्यायचं. यावर आपण तेल असं लावून घेऊ आणि हे पीठ छान असं मिक्स करून घेऊ, यामध्ये असं टाकून घेऊ. थोडंसं तुम्ही पाण्याचा हात घेऊ शकता, मी थोडंसं पाण्याचाच हात घेते. असं टाकलेलं आहे, पाण्याचा हात घेतला आणि अशा प्रकारे मी चमच्यानं न पसरवता असे हाताने पसरवून घेते. छान असं एकसारखं पसरले जाते. आणि आता थोडंसं तेल टाकते, अगदी जास्त नाही, थोडंसं, आणि याला शिजू द्यायचं. एक साईड शिजत आली की असं अशा प्रकारे काठं काठं उलवायचे. आणि नॉनस्टिक तवा असल्यावर चिपकत नाही, पण थोडंसं वाटलं तुम्हाला की पराठे निघून नाही राहिले, पहिला बिघडूही शकतो, मग कणिक वगैरे त्याच्यामध्ये तुम्ही ॲड करू शकता, थोडंसं पाणी ॲड करू शकता. आता हे बघा अशा प्रकारे ह्या आजूबाजूला तेल राहिलं ते असं करून टाकायचं. मस्त हाय फ्लेमवर याला शिजू द्यायचं.
बघा मस्त शेकल्या. आम्ही याला kakadiche parathe म्हणतो, थालीपीठही म्हणू शकता, याला dhapate सुद्धा म्हणू शकता. अशा प्रकारे याला आता अशा प्रकारे.
अशा प्रकारे मी पराठे बनवत गेली आणि दोनच पराठ्याचं मी शूट घेतलं, कारण की एवढे टेस्टी लागतात ना की हे गरमागरमच काढले तव्यावरून की खायला गायब होऊन जाते. त्यामुळे म्हटलं चला पहिले शूट घेऊन घेते, नंतर मग गरमागरम केले की खाऊन घ्या. मुलांनी ते पटापट खाल्ले आणि खूप छान झाले होते. तर तुम्ही पण असेच करून बघा, एकदम मस्त लागतात, टेस्टी लागतात. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. पण चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. बाय.